गौरी तब्येत बरी नाही होती शेतीच्या कामानंतर.
10 दिवस.
10 दिवस.
10 दिवस झाले ना, बरं नव्हतं.
10 दिवस झाले.
काल आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलेलो, माका नेऊ गेलेलो ओमकार घराकडे आणि आज मी बरं असे.
आज बावलं घेऊन बसला आणि घरात आमच्या बाबूभाईचो ब्लॉग चालू. बघूया.
कॉन्फिडन्स आहे.
बघूया, चल काय करतात, चल.
नको जरा ते का असं हे वाटतं.
आपण लांब ना बघूया ना.
हा, मग लांब.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, मस्त सकाळ झालेली असं, आपली पूजा वगैरे झालेली आहे आणि आजची सुरुवात सुद्धा एका नवीन आणि जबरदस्त नाश्त्यासोबत होता. आई आणि आतमध्ये किचनमध्ये एक युनिक नाश्ता बनवतात. मी तर बघलंय, तुमका पण दाखवतोय. जाऊया चला. मस्त आता नाश्त्याचा आनंद घेऊन घेतला आपणाक त्या. चला, हे बघा आई काय बनवताय?
रव्याचे मेंदू वडे.
आज रव्याचे मेदूवडे.
मेदू वडे, मेंदू वडे.
मेंदू वडे.
हे टाकला पाहिजे, टाकला.
हे बघा, असं शेप घेतले नाही तिने.
हे बघा.
मस्त दिसतात एकदम. काय काय घातलंय?
याच्यात हिरवी मिरची, जिरा, कढीपत्ता, मीठ, रवो आणि बटाटे.
ओके. कमी त्याला द्या म्हणजे असं.
मोठा ना.
दिसतात तर भारी. थोड्या वेळ म्हणजे आपणाक वाट बघूची लागली, पण फायनली रेडी झालेले असत. ते स्लो केला का आता?
काय ना.
ते.
हे बघ.
हे बघा. कुरकुरीत हा असं.
कुरकुरीत आहे.
कुरकुरीत आहे एकदम. चटणी आहे बरोबर. चटणी आहे आणि मजा आहे. हे बघा.
हिरवी मिरचीची चटणी.
कुरकुरीत आहेत बघा. कसली?
हिरवी मिरची.
हिरवी मिरची आणि खोबरा.
खोबरा. तर खोबऱ्याची चटणीच बरी लागते.
चला मंडळी, चटणी आणि दोन्ही आपले मेदूवडे दोन्ही पण रेडी झालेले असत. तर येवा टेस्ट करून बघूया कसे लागतात. गरम असत या.
हो, एकदम क्रिस्पी झाले. आवाज आहे का?
ओके, चटणी पण भारी झाली हा.
चिंच घातल्या ना.
चंदून दिल्या.
खाताना पण आवाज येतो कुरकुरीत.
वाढले.
या खाऊया.
नाश्ता तर झाला मंडे. आणि कोण इलेला असं बघा.
मी.
गौरी तब्येत बरी नाही होती शेतीच्या कामानंतर.
10 दिवस.
10 दिवस.
10 दिवस झाले ना, बरं नव्हतं.
10 दिवस झाले.
काल आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलेलो, माका नेऊ गेलेलो ओमकार घराकडे आणि आज मी बरं असे.
आज बावलं घेऊन बसला आणि घरात आमच्या बाबूभाईचो ब्लॉग चालू.
हा नवीन शिवमने चॅनल ओपन केलो हा. जर तुम्ही जसं ओमकारला सपोर्ट करता तसं शिवमला पण करा, कारण खूप मेहनत करता तो. तर तुम्ही त्याच्या चॅनलवर जाऊन बघू शकता, शिवम पालो नाव टाकलं ना त्यानं काहीतरी, तर जावा आणि त्याचे व्हिडिओज बघा, मस्त कॉन्फिडन्स आहे एकदम.
बघूया बघूया, चल काय करतात चल.
इतकं अचानक एका दिवसातलं बदल म्हणजे तुला वाटत
नको जरा ते का असं हे वाटलं तर हा आपण लावून
आपण लांब ना बघूया ना.
अगदी जिवंत उदाहरण हा, कारण कधी न बोलणार दिसणार माणूस स्वतःचा ब्लॉग चालू केला ना, तर खूप मस्त वाटतं. करू दे, मी तुका विचारते तुझ्या डोक्यात कसा काय गेला.
बघू नको, थांब.
तर तू सांग ना, मी दादाचं बघून बघून मला वाटलं दादाकडे बघून शिकलोय असं काहीतरी सांग, म्हणजे लोकांका पण कळत ना, लोक म्हणतात ना.
बघितलाच तुम्ही तो कसं बनवता तो. मग जरा सुरुवात नवीन आहे त्याच्यामुळे तो थोडंसं हे होता, पण त्याच्या घरातली सगळी म्हणजे अशी फॅमिली सपोर्ट करतात त्याच्यामुळे त्याला जरा कॉन्फिडन्स चांगलो आहे. तर तुम्ही पण जाऊन चॅनलवर बघा आणि सपोर्ट करा त्याका. बघू शकता शिवम पालव नाव.
मंडळी टाइम झालो आता जेवणाचो आणि आम्ही आतुरतेन बसान आई काहीतरी जेवण आतमध्ये बनवता त्याची वाट बघतो. काय वाटतं तुला काय हा?
मच्छी हा मच्छी आमच्याकडे वासा
मासे असत आणि अजून पण व्हेज पण आमटी असा, कारण याचो असा मार्गशीर्ष हा याच्यासाठी व्हेज असा, तर त्याची वाट बघतो आता कितपर्यंत येईल बाबू.
मार्ग माझ्या व्हेज.
तिकडे त्याचं रेकॉर्डिंग चालूच होता, आपण जाऊया आणि बघूया आई कितपर्यंत येईल आणि कसा बनता. चला दाखव ना ते तुमका पटपट. काही आई तुझं काम
झाला आता मासे फोडणी घालून झाले, आता चवळ्याची आमटी फोडणी घालायची आहे. काय झालं काय लाईट गेलेली त्याच्यामुळे उशीर इतकं. लाईट इले वाटप लावून घेतलंय बघा.
बाबून घेतल्यान मुलाखत.
बाबूची मुलाखत घ्यायची आहे. काय तर अचानक इतकं बदल कसं झालं?
आमच्या व्हिडिओ मध्ये दोन शब्द बोल बघूया. बोल रे, लपा नको.
खरंच बाबू, तुका काय म्हणजे असं एका दिवसात कसं काय वाटलं आपण आता?
काय बोल? काय नाही, इतके दिवस दादागत बघितलेला आहे, म्हटलं ठरवूया आता करूच व्हिडिओ.
वा
ते कालपासून केले.
भारी भारी जबरदस्त.
मस्त ऐकायला पण मस्त वाटतं, भारी.
येस एकदम भारी वाटता. आणि कढी बघा या साईडीक असा
कढी आपली कडता
कढी कडता आणि ऐसा आता व्हेज बनवता.
चवळ्याचा करूया.
टाइम विचारू नको, टाइम टाइम बाहेर गेलेलो असं एकदम.
टायमिंग आमका अजिबात कधीच विचारू नको. आणि आता ती एक सवय झालेली आहे आणि लवकर जरी जेवलं ना तर असं वाटतं न जेवल्यासारख्या, मग वेगळाच काहीतरी वाटतं.
जेवण आपला रेडी झालेला असा आणि आता आपण हॉलमध्ये येलो. आज काय भाजलेले मासे नाही आहेत, आज कढी असा फक्त माशाची. तर कढी आणि ती व्हेज आमटी असा एन्जॉय करूया. यावा मस्त जेवणाचा आनंद घेऊया.
मस्तच कलर दिसता, बघू शकताय. या म्हणजे आमचं जेवण वगैरे तर झाला, बाकी सगळे घरातले आराम करतात. आम्ही जरा चाईचा जरा सामान घेऊचा असा.
कुडाक येतो. साडी शिवाक दिले ते आणूचे आणि अजून देऊचे शिवाक.
ओके, तर वस्तू असत ते जाऊया पटापट आणि घेऊन येऊया. नंतर बाबूभाई परत आपलं जाऊचो असा कुडाला. बाकी दुसऱ्या चॅनलचं काम याच्यावरती आता टकलेत घालू गया, बाहेर पडावया.
माझ्या नाही त्याच्या.
चला माझ्या टकलेत चलो.
हो, तर दुसऱ्या चॅनलवर ब्लॉग बनवता गोप्रोवर शूट. काका लागले असते आपल्याला, ते बघायचं ना त्यांनी.
काका पाठीपुढे बघणारच नाही तर.
आम्ही आता हायवेक लागतलो, मुंबई गोवा हायवे. तो याचा दुसरा ब्लॉग चालू असा दुसऱ्या चॅनल वरचो, तर तो काय बोलतोय तर माका असं वाटतं माझ्यासोबत बोलतोय म्हणून, कळत नाही, कन्फ्युज होत होता. चला हायवे सोडा आणि आतमध्ये हे बघा आमचा कुडाळ बघूया. कुडाळ कुठून जाणार? कुडाळ पान बाजार मधून.
कुठं जायचं आता?
हो, पान बाजारातूनच जाऊया.
आधी टेलर असतात त्यांच्याकडे जाऊचा.
हो, टेलर कडून मग आपण ते तशीच नाही येऊया. आपल्या टेलर कडे काम आहे फक्त.
मग इकडनंच घेते ना शॉर्टकट.
कुठून?
हे ना लक्ष्मी वाडीत ना.
हा चालत, जसं इझी पडतं तसं. सो माका जरा कॅपॅसिटी नाही गाडी चालवची वगैरे जास्त, त्याच्यामुळे ते घेऊन येईल मी सोबती, आणि बाकी कोण फ्री नव्हतं त्यामुळे. इथून जाऊचं आपल्या लेफ्ट
लक्ष्मी वाडीत ना.
लक्ष्मीवाडी.
उद्या बुधवार हा. आणि काय कामा?
उद्या पण एक फेरी बसते आपली बाजारात.
उद्या येतलोच ना, उद्या ह्या असा ना प्रमोशनचा शूट हा.
क्युटी पाय
छोटो बाबू असा त्यांच्याकडे. आता तुमका लांब ना दिसता काय नाही माहिती नाही, बघता एकदम हेनी.
आपल्या कॅमेऱ्यामध्ये एवढं कॅप्चर नाही
नाही होचा, नाही होचा.
हॅलो,
इकडनं आपल्याक लेफ्ट जाऊचा.
पाय पडलो विचारतो खाली.
ती गरज माहिती असतं फक्त. आपण डायरेक्ट शॉप कडे ना.
हा शॉपकडे येलो तुझ्या.
हा, पुढे बघ ते सायली ते.
कुठे असं शॉप? काय थांबव होय.
हो, गाडी
ह्याच्या स्टॉपवर तर येऊन पोहोचलो.
ठीक आहे.
टाइम झालो 3:37. कधी गेलाय या साईडना?
हो, दिव्यासोबत एक वेळ गेलेलो आहे.
ड्रायव्हर कोण दिव्या?
दिव्या माका तर खूप भीती वाटते या पुलावरून. तुझ्यासोबत वाटायची नाही आता. स्ट्रॉंग असलं की काय वाटत नाही. काहीतरी चालू आहे इकडे, धूर सुटला तरी खणतात ते, खाली काय करतात. हे बघा असा आमचा पूल. हा, ह्यांका कुडा दोन पावलावर आहे, त्याच्यामुळे बरं पडतं ह्यांका. आमच्यासारखे कुडा घ्यायला म्हणजे आता माका सवय झाली आहे कुडा घेऊची, त्याच्यामुळे काय वाटलं नाही. पण आमच्यासारखे म्हणजे आमच्या तिकडच्या खूपच लांब वाटतं कुडा, खूपच लांब वाटतं कुडा म्हणजे काहीतरी. साधारण 1-1.5 तास लागतं आमच्या इकडून कुडा घेऊ. सवय असणाऱ्या माणसांना वाटत नाही, पण जो नवीन येतो ना त्याका खूप कंटाळा वैताग येतं. पण जास्त करून लोक आमची कुडा घेतात नाही, वाडीत जातात. यांचा कुडा बघा. इकडे तपोभूमी या मच्छिंद्रनाथ स्वामींची, देवडोंगर.
झाला म्हणजे आपण घराकडे तरी येऊन पोहोचलो आणि कपडे वगैरे चेंज करून माझे झालेले असत आणि चाय पिलो आणि आता चालला घरात.
हा, घरात
घरात जायचो टाइम झालेलो असा.
काल डॉक्टरकडे जाताना घेऊन येते, ते आता घेऊन चाललंय, विसरून गेले.
चला
चला.
बाय बाय मंडळी. फायनली आई आणि इल्लेली असत आणि कुडाक जाऊन इली म्हणजे काहीतरी खाऊक घेऊन येतलीच. आणि संध्याकाळचो चायचो आमचो टायमिंग झालो. आणि आज आईन काय आणलं आई?
वडापाव.
कोणाकडले?
हे काय माहिती आहे ते पिंगोळे गणपती मंदिरच्या बाजू.
पिंगुळी गणपती मंदिरच्या बाजू फेमस.
मिले.
म्हापशेकर ते होय मा
हा होय.
फेमस वडापाव. मिरची पण अशी आहे बघा, बेसन लावलेली.
हे मसाला होय पण हा?
मसाला जरा टाक बघूया, थोडंसं टाक चटणी. ओके
मिलिंद मसाला होय मिरची
मस्त आहे एकदम. तुमका नको
त्यांच्याकडे वडेच भारी असतात.
दिव्या?
घेतलंय.
दिव्यान केचप आणि घेतल्या ना आमका दाखव बघूया केचप असं जरासा, एकदम जरासा, थोडासा.
घेते.
पुरे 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 पुरे.
ही मिरची घ्या मस्त बेसन लायलेली
सगळं बेसन लावले मस्त.
मिरची ह्या घ्या मिरची घ्या.
सेम म्हणजे तेलात तळलेली आहे मिरची, पण ती बेसन पण असं त्याला लावलेलं नाही, डबल ह्या केलं नाही काय.
मस्त.
मस्त वाटत ना.
एकदम भारी आहे. चाय पिऊ.
पाय तशी.
पाय तसं.